नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण या आल्याच्या क्षेत्रावर आल्यावर माझं बघू शकता, 50 गुंठ्याचं इथं आल्याचं क्षेत्र आहे आणि याला आता आज एक 60 ते 65 दिवस कंप्लीट झालेले आहे. आणि इथून पुढे नियोजन कसं केलं गेलं पाहिजे, आपण माझ्यासोबत बघू शकता, अतिशय क्लोरोफिल या पानामध्ये चांगला आहे आणि ग्रीनरी अतिशय सुंदर आहे. आणि हे जे टोकदार असतात हे सशक्त प्लॉटचे लक्षण आहे. मी मागेही सांगितलं होतं की आम्ही लागवड केल्यापासून सुरुवातीच्या एक 25 दिवसानंतर याला आम्ही टेलॉस दिलं होतं निमोटेडसाठी. निमोटेडचं प्लॉटमध्ये महत्त्व जर कधी तुम्ही पाहायला गेलं तर भरपूरशा शेतकऱ्याला मागच्या वर्षी 40%पर्यंत निमोटेडना त्याचं नुकसानीची पातळी गाठली होती. म्हणजे जो जोमदार वाढ असते सुरुवातीच्या ज्या 120 दिवस असतात प्लॉट डेव्हलपमेंटसाठी, फुटव्याची संख्या वगैरे वाढवण्यासाठी, त्या काळात जर कधी तुमच्या प्लॉटला निमोटेड जास्त ग्रस्त झाला तर तुमच्या प्लॉटला अन्नद्रव्य प्रॉपर वेमध्ये अपटेक होत नाही. म्हणजे जमिनीमधले जे अन्नद्रव्य असतात ते उचलल्या जात नाही. त्यामुळे तुमचा प्लॉट जो डेव्हलप होतो, तुमचा जो खर्च असतो तो खर्च तर वाया जातो, पण प्लॉट डेव्हलप होत नाही. तर त्यासाठी तुम्ही याला आम्ही मागेही सांगितलं होतं, स्वरूप ॲग्रोकेमिकलचं हे टेलॉस, याचे अतिशय सुंदर रिझल्ट येतात निमोटेडसाठी. मी या प्लॉटला दिलं होतं आणि याचं लक्षण म्हणजे आपण माझ्या शोधू शकता, हे जे टोकदार काटे याचं अन्नद्रव्य प्रॉपर वेळेमध्ये आपटेप चालू आहे. आणि यानंतर आपण त्याला दर एक महिन्यानंतर टेलॉस देणार आहोत. टेलॉस देण्याचे फायदे असे होतात की तुम्हाला कमी पैशामध्येच निमोटेड तुमचा अटकाव होतो. भरपूरशा कंपन्यांचे मागणी मार्केटमध्ये येतात आणि एक महिना झाल्यानंतर त्यांनाही निमोटेड दिसतो. आणि त्याच्यामध्ये जर कधी तुम्ही लेबल क्लेम वाचायला गेला तर त्याच्यामध्ये फक्त रूट not या पेशीसाठीच तो काम करतो. सिडलिंग not असेल, आणखी दुसऱ्या जो असतो निमोटेड त्याच्या ज्या प्रजाती त्याच्यावरती तो काम करत नाही. पण त्याला एखाद्या स्पेसिफिक पिकासाठी त्याचे अतिशय सुंदर रिझल्ट येतात. ते प्रोडक्ट वाईट आहे आपण असं कधीच म्हणत नाही आणि आपण तेवढे मोठेही नाही की आपण कुठल्या प्रोडक्टला नाव ठेवा म्हणून. पण त्याच्यामध्ये फक्त रूट not जर कधी तुमच्या जमिनीत रूट not असेल तर त्याला अतिशय सुंदर रिझल्ट येतात. पण सिडलिंग not वगैरे जर कधी तुमच्या जातीत तुमच्या जमिनीमध्ये पेशीज असतील किंवा आणखी आणखी कुठल्या पेशीज निमोटेडच्या असेल तर त्याला तुम्हाला म्हणायचे रिझल्ट येत नाही. तर त्यासाठी तुम्हाला जर कधी अतिशय सुंदर रिझल्ट हवे असेल तर तुम्ही टेलॉस देऊ शकता. आम्ही एक महिन्यापूर्वीच दिलं होतं, आता मी मागं सांगितलं, आता पुन्हा एकदा आपण याला रिपीट करणार आहे. आता एक महिना कंप्लीट झाला होता देऊन. आणि त्यानंतर जर कधी तुम्हाला फुटव्याची वाढ जोमदार करायची असेल आणि फॉस्फरस हाय करायचा नसेल तर मी एक शॉर्ट बनवला होता, फॉस्फरस हाय न करता जर कधी तुम्हाला फुटवे वाढायचे असेल. भरपूरसे शेतकरी फॉस्फरस द्यायचं टाळतात. त्याचं प्रमुख कारण असं आहे की भरपूरशा शेतकऱ्यांना फॉस्फरस वाढवल्यानंतर प्लॉटला जे इन्फेक्शन असतं, जे फ्युजेरियम फिथियम असेल किंवा कंदकुज असेल, सड असेल, तर याचं भीती वाटते. आणि भरपूरसे शेतकरी जे जुने जे अद्रकीमधले जे शेतकरी ते फॉस्फरस हाय करत नाही, त्यांना माहिती आहे एकदा जर कधी कंदकूज सड वगैरे लागली तर आपला प्लॉट थांबून जातो, जो खर्च आहे तोही वाया जातो आणि आपलं जी नुकसानाची पातळी ती हाय असते. तर अशा वेळेस तुम्हाला फुटे वाढण्यासाठी काय करावं लागेल, तर त्यासाठी तुम्हाला GS ॲग्रोचं क्विकपट सुपर वापरायचं आहे. क्विकपट सुपर तुम्हाला एकरी 1 kg द्यायचं आहे. क्विकपट सुपरमध्ये व्हिटॅमिन, ॲमिनो आणि न्यूट्रिएंट बेस आणि काही हार्मोन्स आहेत, ते तुमची फुटव्याची संख्या अतिशय सुंदररित्या वाढवतात. तुम्हाला कुठलाही फॉस्फरस हाय न करता फुटवे वाढतात. आणि त्याच्यासोबतच तुम्हाला स्वा बंपर द्यायचा आहे. त्याच्यामध्ये स्वा बंपरमध्ये जर का तुम्ही बघायला गेलं तर कार्बोक्सिलिक ॲसिड 8% येतं, विटॅमिन्स, ॲमिनो ॲसिड आणि प्रोटीन्स येतं. 10% प्रोटीन येतं, कार्बोक्सिलिक ॲसिड 8% येतं आणि व्हिटॅमिन आणि ॲमिनो ॲसिड 2% येतं. याचे रिझल्ट अतिशय सुंदर असतात. Work of याचं मोड ऑफ ॲक्शन जे आहे, म्हणजे याचं जर कार्यक्षम पाहिलं तुम्ही तर एक 5व्या 6व्या दिवसापासूनच तुमच्या प्लॉटमध्ये चेंजेस व्हायला दिसतात. जे प्लॉट असतात ते ग्रेनरी एकदम जबरदस्त असते. तुम्हाला मी प्लॉट दाखवू शकतो. तुम्ही जर कधी लांबपर्यंत बघितला तर ग्रेनरी अतिशय सुंदर आहे. आता आपण या प्लॉटला क्विक पॉट सुपर आणि सोया बंपरची जोडी इथं देणार आहे. त्याचं देण्याचं पाठीमागचं कारण एकच की आता आपल्याला या प्लॉटचे फुटवे वाढायचे आहे आणि याचे रिझल्ट कसे येणार आहे तर त्याबद्दलही आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. भरपूरसे शेतकरी म्हणतात की तुम्ही स्पेसिफिकच सांगता कसं, तर असं नाही आहे, तुमच्या क्षेत्राला कुठलं सूट होतं त्याबद्दलही तुम्ही घेऊ शकता. फवारणी घेताना आता आपला पहिलाच एक स्प्रे इथं झाला होता. आपण पहिला स्प्रे जो आहे तो अँप्लिगोचा दिला होता. त्यानंतर आता आपल्याला जो स्प्रे घ्यायचा आहे याच्यामध्ये तर आयनचा आपण इथं स्प्रे देणार आहे. आयन आपल्याला 20 ग्रॅमना इथं आयन द्यायचा आहे. टाटाचा आयन असेल किंवा नंतरला तुम्ही एखादं दुसरंही बुरशीनाशक घेऊ शकता. तुम्हाला जर कधी तुमच्या प्लॉटला आता माझ्यासोबत बघू शकता, आता कुठल्याही याच्यावरती लक्षणं नाही आहे, एक मध्ये हलका स्प्रेही घेतला तर चालतो. याच्यावरती मी आता स्टॉप अल्फामेथ्रिन जे येतं, बायोस्टरचं अल्फामेथ्रिन येतं, ते अल्फामेथ्रिन आणि एक मिक्स मॅक्रोन्यूट्रन याच्यावरती स्प्रे घेतला तरी चालतो, कारण की आता कुठलंही इन्फेक्शन इथं दिसत नाही आहे. भरपूरशा शेतकऱ्यांना बॅक्टेरियल करपा दिसतोय. तर बॅक्टेरियल करपा जर कधी तुमच्या प्लॉटला असेल तर तुम्ही बॅक्टेरियल करपा म्हणजे कसं, तर एक स्पॉट येतो इथं, येलो स्पॉट येतो आणि टिपके टिपके येतात, तो बॅक्टेरियल करपा असतो. तर बॅक्टेरियल करप्याला रिझल्ट जर का तुम्हाला घ्यायचे झाले तर नेटिव्हचेही चांगले रिझल्ट येतात किंवा कॅब्रोटॉप घेऊ शकतात आणि त्याच्यासोबत स्टेप्लोसायक्लिन किंवा कुठल्याही कंपनीचा अँटीबायोटिक तुम्ही घेऊ शकता. अँटीबायोटिकचं प्रमाण कमीच ठेवायचं आहे. जर कधी अँटीबायोटिकचं प्रमाण वाढलं तर तुमचे प्लॉट गुंगू शकतात. आणि इथून पुढं नियोजन कसं करायचं आहे तर तुम्हाला इथून पुढं नियोजन करताना मिक्स मॅक्रोन्यूट्रन देणं गरजेचं आहे. भरपूरशा शेतकऱ्यांचं एक जे पान असतं हे एक पान पूर्णतः पिवळं होऊन असं गळून जातं, तर त्यावेळेस तुम्हाला न्यूट्रिशनची कमतरता तिथं असते. तर तुम्ही अशा वेळेसच त्याला मिक्स मॅक्रोन्यूट्रन देऊ शकता. Zinc, ferrous, magnesium, calcium, molybdenum जे येतं तर ते तुम्हाला द्यायचं आहे. जर कधी तुम्ही पावडर फॉर्मॅटमध्ये घेतलं, मिलांज वगैरे असेल किंवा क्विकपॉट सुपर असेल किंवा वनिताचं असेल किंवा आणखी कुठल्या चांगल्या कंपनीचं मिक्स मॅक्रोटन घेतलं तर एकरी 2 किलो तुम्हाला पावडर फॉर्ममधलं मिक्स मॅक्रोटन द्यायचं आहे. आणि चांगलं जर कधी पूर्ण लिक्विडमधलं घेतलं, ग्रेड 1चं असेल तर 5 लिटर द्यायचं आहे. त्यातल्या त्यात GS बायोसायन्सचं एक 5 लिटरमध्ये 8 किलो वजन येतं, तेही सोडलं चालतं, किंवा रानाडी कंपनीचं DF दिलं तरी ते अतिशय सुंदर त्याचे रिझल्ट येतात. तुम्ही माझ्यासोबत बघू शकता, प्लॉट डेव्हलपमेंट जर कधी तुम्ही 120 दिवसामध्ये जर कधी चांगली केली तर भरपूरशा शेतकऱ्यांनी 4 ते 5 महिन्यामध्ये 100-125 क्विंटलपर्यंत उत्पन्न त्यांनी काढलेलं आहे. यावर्षी काय आहे तर भावाची लोकांमध्ये शाश्वती असे शाशंक नाही की बा भाव दे शेवटपर्यंत भाव टिकून राहतील, तर भरपूरसे शेतकरी प्लॉट आता लवकर डेव्हलप करण्याच्या पाठीमागे लागलेले आहे. आणि त्याचंही चांगलं कारण आहे की भरपूरशा शेतकऱ्यांकडे 4-4 5-5 एकर आहे, तर तो विकण्याचा जो वेळ असेल तुमचा तो हळूहळू हळू कमी राहील. आणि यावर्षी माल विकायला तुम्हाला साधारणतः 12 महिने इथं भेटणार आहे. 12 महिने तुम्हाला याच्यासाठी भेटणार आहे कारण की ऑक्टोबरपासून प्लॉट लोक देतील. ऑक्टोबरपासून तुम्ही जर कधी काउंट केलं तर पाऊस पडेपर्यंत ज्यांना पाणी तोपर्यंत ते प्लॉट विकणार आहे. कारण की मार्च आणि जानेवारीमध्ये महिन्यामध्ये बेणं काढण्याची प्रोसेस असते आणि तिथून त्याच्या अगोदर जर कधी मार्केट चालू झालं तर सगळ्यांना एक समान भाव भेटतील. आणि जे शेतकऱ्यांना शंका आहे की यावर्षी जास्त भाव भेटणार नाही, तर एखाद्या वेळेस उलट परिस्थिती होऊ शकते. भविष्यात पाणी किती होतो, सडीचे इन्फेक्शन किती वाढतात, पाणी कसा असतो, यावरती भाव ठरवले जातात. आम्ही भरपूरसे शेतकरी आम्हाला विचारत असतात की तुम्ही भावाचा एक अंदाज देत जा, पण आतापासून भावाचा अंदाज देणं शक्य नाही. आपण भावाचा अंदाज कधीपासून देऊ शकतो तर ऑगस्ट सप्टेंबरपासून देऊ शकतो. त्यावेळेस आपल्याला सर्वदूर परिस्थिती लक्षात येते. आणि तुम्ही जर कधी हा व्हिडिओ कुठून बघत असाल, त्या प्रांतपासून जर जिथून तुमचा व्हिडिओ तुम्ही जे बघत असाल तर तिथनं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जर कधी आम्हाला सांगितलं की आम्ही सांगली, सातारा, महाराष्ट्रातल्या कुठल्या जिल्ह्यातून जर तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून जर का तुम्ही व्हिडिओ बघत असाल, कमेंट केलं तर आपल्याकडे एक डाटा कलेक्ट करतो आम्ही, ते कुठल्या गावातून किती क्षेत्र आहे, तर त्या शेतकऱ्यांचे नंबर आमच्याकडे असतात. आम्ही त्यांना चर्चा करतो आणि अनुभवातून मग आपल्याला एक अंदाज ठरवला जातो, भावाचा असेल, याचा असेल. तर त्यामुळे आम्ही भरपूर शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही कुठून व्हिडिओ बघता नक्की एकदा कमेंटमध्ये सांगत जा, जेणेकरून आपल्याला एक अंदाज येतो की आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे आणि अद्रकीचं क्षेत्र कोणत्या कोणत्या तालुक्यात, कोणत्या कोणत्या गावात, कोणत्या कोणत्या जिल्ह्यात किती प्रमाणात एक अंदाज बांधला जातो. आणि तिथले काही शेतकरी असेल तर आपण ज्यावेळेस अंदाज व्हिडिओ बनवतो, भावाचे अंदाज व्हिडिओ, त्यावेळेस आपण त्यांच्यासोबत चर्चा केली किंवा स्टॉकर्स असेल किंवा काही व्यापारी असेल किंवा एक्सपोर्टर असेल यांच्यासोबत चर्चा करून एक अंदाज ठरवला जातो. मागच्या वर्षीचे जर का तुम्ही व्हिडिओ बघितले, आपले महिनावाईज जर कधी व्हिडिओ बघितले तर अतिशय तंतोतंत उतरले. याच्यात काही आपण मोठे ज्ञानी नाही आहे, हे तुमच्या आमच्याकडूनच माहिती गोळा करून एक आपण अंदाज पर दिला होता आणि तो अंदाज अतिशय सुंदर रित्या ठरला होता. त्याचं कारण एकच की आपण विविध भागातून शेतकऱ्याकडून डाटा कलेक्ट करून तुमच्यापर्यंत माहिती सादर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगत जा, जेणेकरून आपण त्या अडचणीवरती व्हिडिओ बनवू शकतो. आणि येणाऱ्या काळात तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही मला कॉन्टॅक्टही करू शकता. माझा नंबरवरती भरपूर शेतकऱ्यांकडे आहे आणि भरपूर शेतकरी म्हणतात की तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला टाइम देत जा. काय होतं ना शेतकरी मित्रांनो, आमच्या ज्या लोकलचे प्लॉट असतात आम्ही प्लॉट व्हिजिट रोजचेच करत असतो, त्यामुळे शक्यतो सोशल मीडियावरती कमीच राहतो. एक व्हिडिओ बनवलाही आम्हाला आता भरपूर टाइम लागतो. आता आज हा व्हिडिओ बनवला आहे, यानंतर आम्ही शक्य झालं तर मी सगळ्यांनाच रिप्लाय करण्याचा प्रयत्न करतो, पण कधी कामात असेल तर कुणाचा फोन घेतला नसेल तर त्याबद्दल मी सगळ्यांची माफी मागतो. तुम्ही मला टेक्स्ट मेसेज किंवा फोटो टाकून देऊ शकता. मला ज्यावेळेस वेळ भेटेल मी त्यावेळेस तुम्हाला नक्की रिप्लाय करेन. तुम्हाला जर कधी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून नवीन शेतकऱ्यापर्यंत आमचा हा व्हिडिओ पोहोचेल आणि तुम्हाला जी माहिती आहे ती प्रामाणिक देण्याचा प्रयत्न आमचा राहील. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.